केला असं सरकारी वकिलांच्या भूमिकेतून दिसून येते, काय सांगा?
मला पण हेच म्हणायचं आहे की सरकारनं ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायचे नाही, पोलिसांच्या मार्फत जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाहीये, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांचा वेदनादायी त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायदा नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य व्यक्तीला होऊ शकते का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जाते. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा त्या चिल्लर माणसासाठी मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग म्हणावा लागेल.
एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस आणि सरकार कमी पडते असं म्हणायचंय का त्यांचे भूमिका त्यांची दुटप्पी आहे असं म्हणायचं आहे?
हे पहा, सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत, पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे. त्यामुळं आजही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही, न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार. कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही या देशातलं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोकत राहणार.
अशा पद्धतीच्या निर्णयानंतर नेमकं मग समाजात कशा पद्धतीचा संदेश जाणार या ठिकाणी आता आपल्याला वाटते? कारण यावरती कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावी अशी सातत्यानं मागणी होत असताना अशा पद्धतीनं सरकार.
हे बघा,
कोर्ट दिलासा जर देत असेल अशा पद्धतीने तर
तेच ना, समाजामध्ये अनेक नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या न्यायदेवतेकडे अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा जर भंग होत असतील किंवा त्यांना नेमकं असं का होतंय, असं का घडतंय, ह्या शंका अनेक लोकांच्या मनात आहेत. त्यामुळं आमचं न्यायाधीश महाराजांना अजून एकदा हात जोडून विनंती आहे की नैसर्गिक न्याय मिळावा, बस. याच व्यतिरिक्त आम्हाला काही म्हणायचं नाही.
कोरटकरला प्रत्यक्ष कोर्टात हजर राहावं किंवा न राहावं या संदर्भात महत्वाचा निकाल न्यायालयाने काय नेमका निकाल दिला आणि त्याचं काय नेमकं कारण सांगितलं?
प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी 17 तारखेला ठेवलेली आहे. 17 तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल.
खरं तर 17 तारखेला जी आता सुनावणी होईल त्याला प्रशांत कोरटकर VC द्वारे उपस्थित राहू शकतो का किंवा तसे बंधनकारक आहे का?
तसं त्याच्यावरती काही बंधन नाही. तर म्हणजे प्रशांत कोरटकरनं हजर राहिलं पाहिजे असं बंधन नाहीये त्याच्यावर.
एक प्रकारे 17 तारखेपर्यंत दिलासा म्हणायचा प्रशांत कोरटकरला?
नाही, असं काही नाही, कारण पूर्वीच अंतरिम जामीन अर्ज मंजूर केलेलाच आहे कोर्टाने. अंतरिम अर्ज मंजूर करत असताना अंतिम युक्तिवादापर्यंत दिलेला आहे तो, त्यामुळं प्रशांत कोरटकरला दिलासा वगैरे असं म्हणायचं काही कारण नाही.
व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहेत किंवा अन्य काही कारण ताब्यात घेण्यासंदर्भात पोलिसांनी सांगितलेलं होतं, मात्र आता ह्या निकालामुळे काय तपासावर काही परिणाम?
तपासावर परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण 17 तारखेला जर अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट त्याच्याविषयी निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यामध्ये जर व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी कधीही घेऊ शकतो आपण, त्याच्यासाठी काय कशाचीच हे नाहीये. त्यामुळे तपासावरती त्याचा काही परिणाम होण्याचं कारण नाहीये. फक्त त्याचा जो मोबाईल डेटा डिलीट केलेला आहे त्याविषयी काय करायचं हे प्रगत तंत्रज्ञानाच्या आधारे विचार करता येईल. पण पाहूया आता पुढे काय अंतिम निर्णय काय व्हायचा तो न्यायालयाचं डिस्क्रिप्शन आहे, न्यायालय ठरवेल त्याप्रमाणे.
पण काल वकील आरोपीच्या वकिलांनी ज्यावेळी युक्तिवाद केला त्यावेळी असं म्हटले की प्रशांत कोरटकर कुठे बेपत्ता नाही किंवा फरार नाही.
आता त्याच्यावर 17 तारखेपर्यंत तरी आता अटकेची कारवाई करता येणार नाही किंवा
17 तारखेपर्यंत अटकेची कारवाई करता येणार नाही.
ते पोलिसांचा अर्ज फेटाळला गेला ठेवण्याचा होता तो. मग त्या संदर्भात नेमकं कोर्टानं काय
मी आधीच सांगितलं की जी कायद्यात सुधारणा आलेली आहे, नवीन जे फौजदारी कायदे 3 बदललेले आहेत त्यामध्ये अशी तरतूद नाही आहे की आरोपीला हजर ठेवण्यासाठी प्रॉसिक्युशनला हक्क आहे, अशी तरतूद आता नाही आहे 482 भारतीय न्याय संहितेच्या याच्याप्रमाणे.
सरकारी पक्ष कमी पडला ह्या आपल्या मुद्दे मांडण्यात असं वाटतंय का?
जी तरतूदच नाहीये ती मांडली तर कशी मंजूर होणार?
थोडक्यात पोलिसांचा अभ्यास याच्यामध्ये कमी पडला असं म्हणायचं.
असं नाही, हा अर्ज आपण दिलेला होता तो, असं काही म्हणायचं कारण नाही, अभ्यास कमी पडला किंवा काय कमी पडला. ठीक.